नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नेहमीप्रमाणे मी आज सुद्धा एक यूट्यूबवर छोटासा व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी आणि खूप कामाचा व्हिडिओ, आणि तो व्हिडिओ कॅलेंडरवर आहे. कॅलेंडर म्हणजे कालमापन, कालमापन राईट. कोणतीही परीक्षा असो, लॉजिकल रिजनिंगमध्ये या कॅलेंडरवर प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. आणि आज मी तुम्हाला थोडक्यात थोडक्यात कोणत्याही तारखेचा वार कसा काढायचा असतो, कोणत्याही तारखेचा वार कसा काढायचा असतो त्याला तुम्हाला मी आज समजावून देणार आहे की त्यासाठी जर कुठलेही वार काढायचा असेल, जसा हा प्रश्न बघा, भारत देश कोणत्या दिवशी, दिवशी म्हणजे वार काढायचा आहे तुम्हाला, दिवस तारीख माहिती आहे सर्वांना, 15 ऑगस्ट 1947, लहान पोरापासून सर्वात मोठ्यापर्यंत, पण वार काढायचा आहे, वार कोणता दिवस होता त्या दिवशी तर स्वतंत्र झाला. आणि आजकाल रिपीट क्वेश्चन अशा पद्धतीचे तुम्हाला पडतात. यासाठी तुम्हाला एक कोड लक्षात ठेवावा लागेल, हा 12 अंकांचा कोड, हा जो दिसतोय ना 144025036146, हा कशाचा आहे, महिन्यांचे कोड. याला काय म्हणतात, महिन्यांचे कोड. एका वर्षात असतात 12 महिने, म्हणजे हा जानेवारीचा, हा फेब्रुवारीचा, हा मार्चचा, हा एप्रिलचा, मेचा, जूनचा, जुलैचा, हा ऑगस्टचा, हा सप्टेंबरचा, हा ऑक्टोबरचा, हा नोव्हेंबर आणि हा डिसेंबरचा, हे कोड आहेत, राईट. या कोडला तुम्हाला लक्षात ठेवावे लागतील. जर कोड सहजासहजी लक्षात राहत नसेल तर एक ट्रिक सुद्धा सांगतोय बरं का, याला लक्षात ठेवण्याची. यामध्ये पहिले तीन बघा, पहिले तीन तुम्हाला मिळत आहेत 144, 144 म्हणजे 12चा वर्ग, राईट. त्यानंतरचे तीन बघा, त्यानंतरचे तीन 0 2 5, 0 2 5 म्हणजे 25, 25 म्हणजे 5चा वर्ग. त्यानंतरचे समोरचे तीन बघा 0 3 6 म्हणजे 36, हा 6चा वर्ग. आणि शेवटचे तीन बघा 1 4 6 म्हणजे 12चा वर्ग 144, त्याच्यापेक्षा 2 ने जास्त. जो सुरुवातीला 12चा वर्ग घेतला होता तर शेवटचे जो येईल त्याच्यापेक्षा 2 ने जास्त. हे तुमचे महिन्याचे कोड्स तुम्हाला लक्षात ठेवणे. याशिवाय तुम्हाला सेंचुरी कोड सुद्धा लक्षात ठेवायचे आहेत. सेंचुरी कोड बघा, सेंचुरी म्हणजे शतक वर्ष, शतक वर्षाचे कोड. तर 1600, 1700, 1800, 1900 असे 4 4 2 2 ने कमी होणारे कोड तयार होतात. मग 2000, 2100, 2200, 2300. तुम्हाला जर प्रश्न असेल तर यांच्या दरम्यानच असेल, यांच्या दरम्यान. चला बघूया 1600 पासून 1900चे कोड. 1600चा कोड ठेवायचा आहे तुम्हाला 6, 1600चा कोड 6, सेंचुरी इयर्स, राईट. मग 2 2 ने कमी करत जाणे, 6 मधून 2 कमी करा, 1700चा कोड 4, 4 मधून 2 कमी करा, 1800चा कोड 2, 2 मधून 2 कमी करा, 1900चा कोड तुमचा 0. पुन्हा याला रिपीट करा, मग 2000चा कोड 6, याचा 4, याचा 2, याचा 0. हे काय आहेत? हे शतक वर्षाचे कोड आहेत. हे शतक वर्षाचे कोड म्हणजे तुम्हाला जी तारीख दिलेली असेल त्यामध्ये 1945 तर 1900 काय झाला? शतक वर्ष. 1653, 1600 काय झाला? शतक वर्ष, राईट. त्याशिवाय इकडे राईट साईडला शेवटी लिहिले आहेत मी महिन्यांचे कोड, महिन्यांचे सॉरी दिवसांचे कोड. शेवटी काय लिहिले आहे इकडे राईट साईडला? दिवसांचे कोड. तर दिवसांचे कोड, रविवार असेल तर त्याचा कोड असायला पाहिजे 1, सोमवार असेल तर त्याचा कोड असायला पाहिजे 2. म्हणजे हे 1 2 3 4 जे शेवटी शिल्लक राहील ना तुमचा, समजा 5 राहिले आहे शेवटी, तर तो कोणता दिवस असायला पाहिजे? गुरुवार. शुक्रवारचा कोड 6, शनिवारचा कोड 7 किंवा 0, 7 किंवा 0 हा शनिवारचा कोड. तसं आता समजा हा प्रश्न आहे तुमच्याकडे, हा प्रश्न आहे की भारत देश कोणत्या दिवशी, दिवशी म्हणजे वार काढायचा आहे, स्वतंत्र झाला. तुमच्या सर्वांना माहिती आहे की 15 ऑगस्ट 1947 तारीख माहिती आहे. आता या तारखेचा तुम्हाला काढायचा आहे दिवस, तो कसा काढला जातो बरोबर समजून घ्या की तारीख किती झाली आहे बघा, तारीख किती आहे 15, लिहून घ्यायचे 15, राईट. त्यानंतर महिना आहे ऑगस्ट, तर ऑगस्टचा कोड शोधता काय मिळतोय ऑगस्टचा कोड 3, तर याच्या खाली लिहून घ्या 3, राईट. त्यानंतर शताब्दी आहे 1900ची, सेंचुरी कोणती आहे 1900ची, तर 1900चा कोड किती आहे 0, तो लिहिला आहे. आणि त्या 1900च्या शताब्दीमध्ये 47 वर्ष समोर गेलेले आहेत. किती वर्ष समोर गेले आहेत? 47. तर 47 वर्ष समोर घेऊन घेऊया. आणि या 47 वर्षामध्ये लीप वर्ष येतीलच, प्रत्येक 4 वर्षानंतर लीप वर्ष येतो. तर या 47ला 4ने भाग द्या, 4 1 4 आणि काही शिल्लक नाही, आणि 4 1 4 म्हणजे 11 लीप वर्ष येतील. 47 पर्यंत जर लीप वर्ष काउंट केले तर 4च्या पटीमध्ये 4 8 12 16 असे 44 पर्यंत लीप वर्ष येतील. आणि 44 पर्यंत किती लीप वर्ष येतील तर 11 लीप वर्ष येतील. 11 याचा खाली लिहून घ्या, 11 याच्या खाली लिहून घ्या. आता आपल्याला इतकं माहिती आहे की प्रत्येक 7 दिवसानंतर दिवस रिपीट होतात, राईट ना. प्रत्येक आठवड्यात 7 दिवस असतात, दिवस रिपीट होतात. तर 7 ने भाग देऊन शिल्लक लिहा. 7 ने 15ला भाग दिला तर किती शिल्लक? 1. 7चा भाग 3 मध्ये जात नाही तर इथे लिहूया 3, 0 लिहिण्याची गरज नाही. 7 ने 47 मध्ये भाग दिला तर 7 सखम 42 आणि शिल्लक राहतील 5. 7 ने या 11 मध्ये भाग दिला 7 1 7, शिल्लक राहिले 4, राईट. पुन्हा पुन्हा हे जे बाजूला शिल्लक झाले यांच्यामधून 7 किंवा 14, ते तर रिपीटच होतील ना. 7 किंवा 14 कट होतात का बघा, तर हा 3 आणि 4 7 कट झाले. शिल्लक काय राहिला तर हा 1 अधिक 5, 1 अधिक 5 म्हणजे काय तयार झालाय तुमचा 6. 1 अधिक 5 हा तयार झालाय 6. 6 म्हणजे दिवसाचा कोड तयार झालाय. दिवसामध्ये बघा 6 कोणता बोलताय, 6 बोलताय शुक्रवार, म्हणजे हा दिवस असायला पाहिजे शुक्रवार. म्हणजे भारत देश कोणत्या दिवशी स्वतंत्र झाला तर तो दिवस होता शुक्रवार. हा दिवस आता तुम्हाला काढता आला पाहिजे. आजकालचे कॅलेंडरवरचे प्रश्न वार काढा याच्यावरच असतात, राईट. चला पुन्हा एखादा बघूया. हा थोडाफार डाऊट असेल तर पुन्हा समोरच्या प्रश्नाला कव्हर करूया की असा प्रश्न बघण्यात आला होता एका परीक्षेमध्ये की UNO ची स्थापना कोणत्या दिवशी झाली. UNO ची स्थापना कोणत्या दिवशी झाली? दिवशी म्हणजे वार, तो वार विचारला होता, कोणता वार होता त्यावेळेस. तर यासाठी तर तुम्हाला आधी तर हे माहिती पाहिजे की UNO ची स्थापना ज्या दिवशी झाली त्याची तारीख, महिना आणि वर्ष काय होतं. वर्ष जर तुम्ही कॉम्पिटेटिव्ह स्पर्धा परीक्षेची तयारी करता तर 24 ऑक्टोबर 1945 या तारखेला झाली UNO ची स्थापना, हे तुम्हाला माहिती असेलच. आणि तो वार जर काढायचा असेल तर याला तुम्हाला आता वारमध्ये कन्वर्ट करणे आहे तर 24 तारीख आहे, 24 लिहून घेतली आहे. ऑक्टोबरचा कोड शोधा इथून. ऑक्टोबर काय बोलताय, 1 लिहिला 1, 1900 सेंचुरी म्हणजे 0, राईट. 45 वर्ष समोर गेलेला आहे आणि 45 पर्यंत लीप वर्ष काढायचे असतील तर 45 पर्यंत 44 पर्यंत 11 चौक 44, 11 लीप वर्ष होतील, राईट. चला यांना फायनलाइज करू, 7 ने भाग देऊ. 7 त्रिक 21, किती शिल्लक राहिले 3, 1 मध्ये भाग जात नाही, 1, 0 लिहिण्याची गरज नाही. 7 सकम 42, 3 शिल्लक, 7 1 7, 4 शिल्लक, राईट. तर 7 इथे कॅन्सल आउट होता, 4 आणि 3 7 कटले, 3 अधिक 1 किती 4, 3 अधिक 1 4, 4 म्हणजे तुम्हाला दिवसाचा कोड मिळेल. 4 म्हणजे दिवसाचा कोड कोणता असायला पाहिजे तो दिवस बुधवार. एकदम सहज पद्धतीने तुम्हाला काढता येईल. एकदा हे कोड डोक्यात फिट करून घ्या, 2-4 उदाहरणं तुम्ही सॉल्व्ह करून बघाल ना, परमानंटली फिट होते, राईट. चला समोर बघूया. जसा एक प्रश्न असा पण बघितला होता की महात्मा गांधीचा जन्म कोणत्या दिवशी झाला, असा पण प्रश्न होता. महात्मा गांधीजींचा जन्म कोणत्या दिवशी झाला? दिवस काढायला लावला तुम्हाला, इथे दिवस काढायचा आहे. चला दिवस काढूया. तारीख तर माहिती आहे सर्वांना, 2 ऑक्टोबर 1869, राईट? 2 ऑक्टोबर 1869 काढूया. तारीख किती आहे? 2, लिहिले 2. ऑक्टोबरचा कोड बघा किती बोलतोय, 1, लिहा 1. 1800 शताब्दी, आता 1800चा कोड किती बोलताय? 2, तर तो 2 लिहिला. 69 वर्ष समोर गेलेला आहे, 69 वर्ष. आता या 69 पर्यंत लीप वर्ष 68 पर्यंत येतील, 17 चौक 68, राईट ना? म्हणजे किती लीप वर्ष येतील? 17. 69ला 4 ने भाग द्या, 17 पर्यंत भाग द्याल तितके लीप वर्ष, तर 17 इथे लिहून घेऊया. चला फायनलाइज करूया. हा तर 2 आहे, हा 1 आहे, हा 2 आहे. याला 7 ने भाग द्या, 7 9 63, 69 मधून 63 गेले, 6 शिल्लक राहिले. याला 7 ने भाग द्या, 7 दुने 14, 3 शिल्लक राहिले. आता इथून पुन्हा 7 कॅन्सल आउट होतात का बघा, तर हा 6 आणि 1 7 कटला, पुन्हा 2 आणि 2 4 आणि 3 7 सर्व कटले. काय तयार झाला तुमचा? 0. आता 0 काय बोलताय? 0 बोलताय शनिवार. 7 किंवा 0 जर तयार होत असेल तर तो कोणता वार असायला पाहिजे? तो शनिवार असायला पाहिजे. म्हणजे महात्मा गांधीजींचा जन्म शनिवारी या दिवशी झाला, राईट? तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ माहिती असेल बट वार माहिती नसेल, काढता येईल. तुमच्या फॅमिलीचे आई वडील किंवा पुन्हा इतर यानुसार कोणत्या दिवशी त्यांचा जन्म झाला तुम्हाला काढता. बरं, 2-3 परीक्षामध्ये असंही बघण्यात आलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या दिवशी झाला? हा प्रश्न 2-3 परीक्षांमध्ये बघण्यात आलेला आहे. दिवस विचारलाय, तारीख नाही. तारीख सर्वांना माहिती आहे, तर ती तारीख लिहून घेऊया आपण. ती तारीख आहे 19 फेब्रुवारी 1630. ही तारीख सर्वांनाच माहिती आहे, तारीख माहिती आहे पण वार माहिती नसतो. आता आपण 2023 मध्ये आहोत, 1630 या इतके वर्ष मागे जाऊन तारीख काढणं सहजासहजी पॉसिबल नाही. तर ही ट्रिक वापर करणे आहे, तुम्हाला सहज तारीख मिळेल. चला वापर करूया. तारीख किती आहे? 19, लिहून घ्या 19. फेब्रुवारी महिन्याचा कोड बघा काय बोलताय, 4, लिहा 4. 1600 शताब्दी आहे, 1600 शताब्दीचा कोड किती आहे? 6, लिहा 6. 30 वर्ष पुढे गेलेला आहे, 30 वर्ष लिहा. आणि 30 वर्षापर्यंत 30 वर्षापर्यंत लीप इयर्स काउंट करा. तर 28 पर्यंत 4 ने भाग जातो, 7 चौक 28, तर 7 हे लीप वर्ष आहे, राईट. चला याला फायनलाइज करू, रिमाइंडर्स लिहू. 7 दुने 14, किती शिल्लक राहिले? 5, हा 4, हा 6, 7 ने याला भाग द्या, 7 चौक 28, 2 शिल्लक राहिले, 7 ने याला भाग द्या, 0 राहिले, राईट. इथून 7 कॅन्सल आउट होतात का बघा, तर 5 आणि 2 7 कटले, तर यांची बेरीज करू. 6 अधिक 4, 6 अधिक 4 झाले 10, 10 हा 7च्या वर दिसतोय, राईट. तर या 10ला 7 ने भाग देऊ आणि रिमाइंडर लिहू. 7 1 7, किती शिल्लक राहिले आहेत? 3, 3 शिल्लक राहिले आहेत. तर 3 हा कोणता दिवस कोट करतोय? 3 हा मंगळवार कोट करतोय. तर मंगळवार तो दिवस असेल ज्या दिवशी महाराजांचा जन्म झाला. कोणता दिवस असायला पाहिजे? मंगळवार. एकदम सिंपलसी ट्रिक आहे, तुम्ही अप्लाय करून बघा सहज. एकदा तुम्ही 3-4 प्रश्न 3-4 तारखांच्या वार काढले ना, तर हे कोड जे आहेत ना सहज डोक्यात फिट होतील. आणि आजकाल प्रश्न असेच पडत आहेत बरं का, प्रश्न असे तर पडते, याशिवाय थोडेसे ॲडव्हान्स क्वेश्चन्स की 2 एप्रिल 1995 ला शनिवार होता, तर 5 ऑक्टोबर 2013 ला कोणता वार, असं त्यामध्ये पण तुम्हाला याचाच वापर करता येईल, राईट. चला, तुम्ही पहिल्यांदा जर आमच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांना, आणि शक्य होत असेल तर कमेंट करा. तुमच्या तक्रारी असतील, तुमच्या सजेशन्स असतील, सर्वांचं स्वागत आहे. मी विशाल सर तुमची रजा घेतोय. नक्कीच लवकर पुन्हा एकदा एखादा नवीन छोटासा व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला नक्कीच भेटेल, जो तुमच्या परीक्षांचा कामात येईल. ओके, तोपर्यंत thank you all of you, thank you.